माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू वीर पहाडिया अभिनीत स्काय फोर्स चित्रपट सेवादल सोशल मीडियाच्या वतीने दाखवण्यात आले मोफत. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भागवत चित्रपटगृह येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू सुपरस्टार वीर पहाडिया व सुपरस्टार अक्षय कुमार यांची प्रमुख भूमिका असलेले स्काय फोर्स या चित्रपटाचे सोलापूर शहर सेवादल व सेवादल सोशल मीडियाच्या वतीने संपूर्ण थिएटर बुक करण्यात आले होते. सोलापूरच्या सर्वसामान्य जनतेला मोफत चित्रपट दाखवण्यात आले. या चित्रपटातून युवक वर्गांना इंडियन एअरफोर्स व इंडियन आर्मीमध्ये करिअर करून देशसेवा करण्यासाठी प्रेरणा व प्रोत्साहन मिळण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवल्याची माहिती काँग्रेस नेते सुदीप चाकोते यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
जय हिंद. आज अ, सोलापूर अ, शहर सेवादल व सेवादल पश्चिम महाराष्ट्र सोशल मीडियाच्या माध्यमातून स्काय फोर्स हा पिक्चर म्हणजे आवर्जून आपले जे सोलापूरचे सुपुत्र आहेत सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचे नातू आणि आमच्या नेता म्हणा, मार्गदर्शका म्हणा, स्मृतीताई शिंदे यांचे चिरंजीव आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही परवा दिवशी मी इंदोरला होतो राहुलजींच्या सभा, त्या दिवशी आम्ही मित्र कंपनींनी मिळून हा पिक्चर पाहिला. खरंच अतिशय चांगला म्हणजे अभिनय यांनी केलेला आहे. याच्यात आमचे वीर पहाडियाजी आणि अक्षय कुमारजी या पिक्चरमध्ये आहेत. आज संपूर्ण थिएटर आम्ही इथं बुक केलेलं आहे की सोलापूरकरांनी हा पिक्चर बघावं येऊन इथं. आणि हा पिक्चर फक्त शिंदे साहेबांचं नातू म्हणून नाही सांगत की हे आपल्या एअरफोर्सवर आहे. एकोणीसशे पासष्टच्या युद्धमध्ये पाकिस्तान विरोधात जे घडलेलं गोष्ट आहे त्याच्यावर हा एक म्हणजे सत्य आधारित ट्रूथ पिक्चर आहे. पुन्हा एकदा मी वीर पहाडियाजी यांना शुभेच्छा देतो. एक मोठं नेतृत्व म्हणजे जसं साहेबांनी सोलापूरसाठी आणि ताई आपल्या प्रणिती ताईंनी जो भारतात नाव केलेलं आहे तसं वीर पहाडिया यांनी बॉलिवूडमध्ये नाव करावं असं सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि संपूर्ण शहर काँग्रेस असू दे, युवक, एन एस यू I, महिला सेवादलच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि खास करून चाकोते परिवाराकडनं देखील वीर पहाडिया यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.